सध्या जर पाहिलं गेलं तर ठाकरेचे शिवसेनेकडून जे आहे ते मराठवाड्यामध्ये आक्रमक भूमिका जी आहे ती घेण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी आंदोलन जे आहे ते मागील काही दिवसापासून सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिंदेचे खासदार संदीपान भुमरे आहेत. साहेब, काय सांगाल की मागील काही दिवसापासून ठाकरेंचे शिवसेनेकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता सध्या शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत महायुती सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही, यावरती देखील दानवेंचं जे आहे ते आंदोलन चालू आहे.
मला सांगायचं आहे की छत्रपती संभाजीनगर शहराला जे पाण्याच्या बाबतीत जे आंदोलन चालू आहे, तर त्यांना कल्पना आहे की आता पाणी हे पहिला टप्पा जो आहे तर ते पहिला टप्पा मला वाटतं जुलै महिन्यात पाणी मिळणार आहे. आणि आता अंबादास असन, खैरे असन, यांना माहिती आहे की पाणी हे मिळणार आहे, मग आपण कुठंतरी श्रेय घेतलं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांचं हे आंदोलन चालू आहे. पण हे मला एक सांगायचं, हे आंदोलन करण्याची पाळी कोणामुळं आली? महानगरपालिका कोणाच्या ताब्यात होती? महानगरपालिका कोण बघत होतं? या समांतर योजनेचं वाटोळं कोणी केलं? याची कल्पना ही सगळ्या शहराला आहे. आता मी पालकमंत्री असताना ह्या योजनेला चालना दिली आणि आता मला वाटतं या योजनेचं काम पूर्ण होत आलेलं आहे आणि थोड्याच दिवसात या शहराला पाणी मिळणार.
सध्या महायुती सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण केलं नाही, या अनुषंगाने देखील मागील पाच जूनपासून जे आहे त्यांचा चक्काजाम असेल किंवा बैलगाडी मोर्चा असेल, ट्रॅक्टर मोर्चा असेल काढण्यात येत आहे.
मला एक सांगायचं आहे की आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आलेल्या आहे, महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहे. त्या सा त्या निवडणुका आल्यामुळं कुठंतरी त्यांना काम हे दाखायचं किंवा हे आमच्यामुळं हे मिळू राहिलं. पण मला एक सांगायचं की आता सरकार येऊन फक्त सहा महिने झालेले, थोडा दम धरा म्हणा. सगळ्या शेतकऱ्याला जे जे काही आश्वासनं दिली असतील ते निश्चित सरकार पाळण्याचा प्रयत्न करेल.
तुमचे जुने नेते Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले तर काय वाटतं?
Uddhav Thackeray, Raj Thackeray कधी एकत्र येते मला सांगता येत नाही. मी तुमच्या माध्यमातूनच ऐकतो, बघतो. पण मला एक सांगायचं की वा एकत्र आले बी आणि नाही आले तरी याचा काही असं काही फार काही याचा काही परिणाम नाही.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये महायुती ही एकत्र लढेल की काय वेगवेगळी शिवसेना लढेल?
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका वरच्या पातळीवर नेते मंडळी जे ठरवतील त्यांनी जर युती केली तर आम्ही युती म्हणूनच लढणार आहे.
बच्चू कडूंचं शेतकरी कर्जमाफीसाठी अमरावतीत आंदोलन चालू आहे. आंदोलनाचा आज सातवा दिवस आहे.
मला वाटतं बच्चू भाऊला बरेचसे मंत्रिमंडळातले मंत्री भेटलेले आणि निश्चित त्यांची चर्चा झालेली आणि मला वाटतं याच्या माध्यमातून समाधानकारक निश्चित तोडगा निघेल.
मराठवाड्यामध्ये झालेल्या अवकाळीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याचे देखील पंचनामे आतापर्यंत झाले नाही. त्याचबरोबर जालन्यामध्ये अनुदान लाटल्याचा प्रकार देखील समोर आला आहे.
आता जालन्याचं मला सांगता नाही यायचं, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पावसामुळं आणि जे काही नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे करायला सांगितलेले.
येणारी निवडणूक कसं बघता?
येणारी निवडणूक ही युतीचाच झेंडा फडकणार आहे. महानगरपालिका असून द्या, जिल्हा परिषद असून द्या, पंचायत समिती असून द्या, नगर परिषद असून द्या, इथं युतीचा झेंडा फडकणार.
तुमचे मित्र संजय शिरसाट यांच्यावरती सध्या जेलरकडून आरोप करण्यात येत आहे, भूखंड लाटल्याचा आरोप त्यांच्यावरती होतो.
मी तुमच्या माध्यमातून जे भूखंडाचं वगैरे जे आरोप आहे ते तुमच्या माध्यमातून मी टी व्हीवर पाहिलेले, पण मला याच्यातलं काही माहिती नाही.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर येणारी निवडणूक जी आहे ती महायुतीचा झेंडा छत्रपती संभाजीनगरवरती फडकला जाईल असा विश्वास खासदार संदीपान भुमरे यांनी व्यक्त केला आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.